बाळा, तुझ्या बहिणीला हाक मार.
ए ताई
मीना,
काय रे बाबा?
ये ये ये.
आली बा.
अरे मी बाळाच्या गोट्या खेळत होती उसात.
काय म्हणली?
गोट्या खेळत होती गोट्या.
माझं लगीन रहित झालं.
का
फोन आला मला, फोन आला, वादळ सुटलंय वरण.
ही पोरगी लगीन करायला लागतंय आता तुम्हाला.
बर बर बर, कुणाची गरज आळाय निघाला?
लय शाळा शिकली,
हीच का बिलबिल झालेली? एल एल बी झालेली.
एल एल बी म्हणा आम्हाला, L L L L B झालेली
हा L L B हा ये भांडवल कुणाचा?
हिजच आहे.
हा
अहो माझीच आहे ती. एक डझन आहे ती, एक डझन.
होय,
लगीन झालं होतं काय?
अहो काय पाहुणा तुम्हाला सांगायचं, अहो जे नवरा करते ती मरते, जे नवरा करते ती मरते, असं पाच पन्नास नवरा झाला बघा.
का आता माझ्यावर बारी आली काय? माझी आई गोदू हिचा गाडा शिवरनं फिरवा.
वाढताय का बुडताय?
ए मामा, हिला तिकडं कोंडोड्यात घाला.
हा, काय झालं?
आव ही पोरगी बिलबिल झाली काय?
मनाला लय बरी आहे, मत लय येते ती.
ये वय लय शहाणा आहे तुम्ही न्यावीला.
अजून चार पाच आहे ती बघा झोपले ती.
बर बर बर, मी चाललो आता डोळ्याच्या उजड्यानं घरी.
अहो कशा जाताय?
काय घरी भांडण झाले?
भांडण झाले?
हा माझं लगीन रहित झालंय, न्याई तिकडे.
अहो असं करू नका, जावा
नका नका आय गोदू
मागाय
पोरी, तू लग्नाजोगी होई.
काय
घराणं मोठा आहे तुमचा मामा, न्या तिला माग.
जाऊ का?
याच्यामुळेच पोरगी बिलबिल झाली काय? L L B L L B
पाहुणा, हा जावा बुवा, तोंडा नीट बोलायचं बघा.
L L B हो आयला पोरगी.
येईल बी झाली पोरगी आमची, नको पोरगी.
मामा तिला झाडाच्या आडन्यान घर दावा तुमचं कुठं आहे ते.
तिला माहित आहे.
माझं मला हे नका बाबा.
परत नको,
बस जाते जाते.
जा जा पोरी जा.
असल्या किती काढल्या त्या
हा
शाळेत शिकवून हो.
शाळेत नाही शिकवून चार आहेत पोरी मला.
हा अशाच आहे त्या का?
अशा कुठल्या चांगल्या आहेत पोरी त्या,
नाही चांगले आहे ते.
दुसऱ्या मला असली पोरगी न कमी शेता काबड कष्ट करणारा शेतातला माणूस आहे.
दुसऱ्या चांगल्या पोरी आहेत. हा
बोलवा दुसरी
पोरगी बोलवायची.
बोलवा.
चांगली, बोलवा बोलवा लवकर.
तुझ्या आईचं नाव काय रे?
मामा लगीन झाल्यापासून रजेवर होता काय?
हा हा
आईला तुझ्या आईचं नाव काय? तावाज लेकराची वया लागले ती काय? गिरणातला अधिकार दिसतोय.
तसं नाही जावाय बुवा, अहो पोरगी माझी रुपवान आहे तशी.
बोलवा बोलवा.
ए बाई बाई
अरे बाबा
नवरा आणलाय म्हणाव, नवरा दावा.
नवरा जावा बुवा, जावा बुवा, नीट सांगतो मी, तोंडाने बोला.
काय झालं आता?
हा मी पोरला इकडे हाक मारतो आणि मागणं काय करताय?
काय झालं? मला सांगत होतो इकडे. हीच पोरगी आहे का?
हा हीच पोरगी आहे आमची.
लय पोरगी बिलबिल झाली.
आयला काय करतोय असा?
उड्या का मारताय मामा?
बिल बिल हित झालंय काय?
आहो नव, मी असा डोचूल शेतीतला माणूस आहे मी. योगा मोठ आणणारा, बैला माग फिरणारा, बैलाला डोचवायचं वय हा आहे
हा
जावा बुवा, सासऱ्या चेष्टा करू नका बघा. ही पोरगी
ही तुमची आहे का?
हा
हा ही माझी आई आणि हो माझा बाप तो.
ही तुमची आहे का म्हणलं?
हा ही माझी पोरगी.
हिला तोंड कवा पाडायचं आहे
आखाड महिन्यात
का? पहिलं तोंड आहे का?
मग देवान घडवलेलं तोंड असतं ते.
अहो मग दिस नाही म्हणून म्हणलं.
अहो तुम्हाला लाजती ती.
आधी आधी लागती आणि पुन्हा मागती वय.
काय
नव पोटा पाण्याला काय दहा पाच रुपये.
हा
तिला सांगा नवरा आणलाय तुला दावायला म्हणाव.
बाई,
काय बाबा?
तुला नवरा आणला?
नवरा?
हा,
नवरा बाई कसली जात?
त्याला दोन शिंगण चार पाय आहेत म्हणाव.
आणि ते राहत असतो कुठं?
झाडावर राहतोय म्हणाव.
झाडावर झाडावर.
खात असतो काय?
लिंबाचं पालं खातोय म्हणाव. घराने येडाय का गाव येडाय राव?
अहो तुम्ही गप असता का जावा बुवा?
अहो पोरीला नवरा कळना म्हणता पोरगी लय बिलबिल झाली.
माझी
अहो ते अनेक अज्ञान आहे.
आज्ञा नाही, तिला काही कळत नाही.
आणि कशाला म्हणला पोरगी बिलबिल झाली? हा L L B L L तोंडावरलं लुगडं काढा.
L B L L B म्हणा. हा एल एल बी. पुरी तोंडावरचा पदर का तुझ्या नवराला तुला बघायला?
काय बाबा? असं?
हा
मामा माझी बायको, मामा माझी बायको.
बांध बांध का माझ्या शेंगण कर मलाच बायको
अहो ती होणारी माझी बायको म्हणजे तुमची पोरगी.
का मामा बायको.
नाही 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 मामा म्हणलं तुमची पोरगी मला पसंत आहे.
पोरगी पसंत आहे?
एक गोष्ट बोलू का?
काय झालं?
न बोलू का म्हणलं म्हणजे व्यवहारानं असावं.
नाही बोला की. बरोबर आहे, कुठली गोष्ट बोली चाली असावी.
आता कसं बोलला बरं?
मग काय
बघा व्यवहारानं तोंडावर अगोदरच काय तर बोलावं
म्हणून तर आमचं आडनाव व्यवहार आहे.
आहे का नाही?
मग
सायकल घ्यायची झाली तर माणूस वर बसून बघ.
बरोबर आहे,
दूध पोळाय ताक फुकून पेवावं म्हणलं आता म्हणून बोलायचं आलं या.
बरोबर आहे. विचारवंत जावाय आहे आमचा,
बैल घ्यायचा झाला तर गाडीला झोपून बघते.
कोण बघते. बरोबर आहे.
आता लगीन करायचं म्हणल्यावर जन्माला जाणारा जोडा बघा बाबा तुमच्या मनानं.
काय विचार काय तुमचा मग?
हा, मी काय तसं म्हणलोय का तुम्हाला?
म्हणायचं राहिलंय काय?
तसं म्हणलंय का?
बाबा असला नवरा मला येडा करून देताय.
काय ग पोरी?
मामा दिसायला येडा आहे म्हणाव, कामाला मजबूत आहे म्हणाव,
हा हा कसल्या?
शेतीतला माणूस आहे म्हणाव, शेतात काबड कष्ट करणारा माणूस आहे.
अगं पोरी, हा दिसायला जरी वेडा असला
हा
हा कवा बी उठू होते शेत रानात निघालोच.
तरी कामाला चांगला आहे, रानातलं काम करण्यासाठी.
हा
हा काम हो.
असं म्हणताय मग काय हरकत नाही.
लग्न लावायचं बघायचं.
जावाय बुवा, आता तुमचं लग्न करायचं, पोरगी पसंत तर आहे ना?
हा हा पोरगी पसंत झाली.
आणि मग
हा बारामण कुठं
का चौदा मन पंधरा मन नाहीत का?
हे लग्न लावण्यासाठी ब्राह्मण काका, ब्राह्मण काका
ब्राह्मण म्हणावं. ब्राह्मणाचं नाव काढ नका, लय ब्राह्मणाचं माझं वाकड त्या
हो का
त्याच्या रानात आमच्या कोंबडीनं अंड घातलं म्हणून त्यानं कोंबडी कापून खाल्ली.
खाल्ली मामा आहे का बेताड आहे? उगा आता आता बोलायचं नव्हतं पण बोललो तुम्हाला.
अहो ते तुम्ही ब्राह्मण ते तुम्ही सुद्धा बघायचं, माझं त्याचा शाप जमत नाही.
कुठं आहे ते? रायाला कुणीकडे असते आता?
मागच्या बाजूला
मागच्या बाजूला म्हणजे देवळाच्या माग का देवळात म्हणताय?
देवळाच्या माग, देवळात कसा असतो आणि घर महाग, त्याच्या देवळात असतो पूजेला.
का अंगावरनं वार गेले काय?
अहो देवाची सेवा करायसाठी,
हा हा देवाच्या सेवेसाठी आहे.
सेवेसाठी आहे.
चला देवळाकडे.
चला.